श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. बुधवारी म्हणजेच उद्या आहे विनायक चतुर्थी. ही विनायक चतुर्थी तीन शुभ संयोगात जुळून आलेली आहे. याचबरोबर गणेश पूजा व मुहूर्त पाहणार आहोत. तर जाणून घेऊया गणेश पूजा व मुहूर्त. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मार्चमधील विनायक चतुर्थीचे व्रत फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला पाळले जात आहे. विनायक चतुर्थी व्रत महिन्यातून एकदा पाळले जाते. या व्रतामध्ये गणपतीची विधिवत पूजा केली जाते. विनायक चतुर्थीला दिवसभर पूजा केली जाते. या महिन्यातील विनायक चतुर्थीला तीन शुभ संयोग निर्माण होत आहेत. त्याचप्रमाणे विनायक चतुर्थी कधी आहे, गणेश पूजेसाठी शुभ मुहूर्त आणि धार्मिक महत्त्व आपण पाहणार आहोत. विनायक चतुर्थी दोन हजार चोवीसमध्ये फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी ही बुधवार तेरा मार्च रोजी पहाटे दोन वाजून तेहतीस मिनिटांपासून सुरू होईल. तर ही तिथी तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न वाजता संपणार आहे. उदयतिथीच्या आधारे बुधवार तेरा मार्च रोजी विनायक चतुर्थीचे व्रत पाळण्यात येणार आहे. विनायक चतुर्थी व्रत तीन शुभ संयोग कुठले आहेत ते देखील जाणून घेऊयात. यावेळी विनायक चतुर्थी ही तीन शुभ संयोगात येत आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी रवियोग, इंद्रयोग आणि बुधवार आला आहेत. रवी आणि इंद्र हे दोन्ही शुभ योग आहेत, ज्यामध्ये पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तर बुधवार हा गणेश पूजेसाठी समर्पित असा वार आहे. या दिवशी आलेली विनायक चतुर्थी खूपच अशी शुभ आहे. व्रताच्या दिवशी सकाळी सहा वाजून तेहतीस ते संध्याकाळी सहा वाजून चोवीस पर्यंत रवी योग आहे. तर इंद्रयोग हा पहाटेपासून रात्री उशिरा बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. विनायक चतुर्थीचा मुहूर्त हा विनायक चतुर्थीच्या दिवशी विघ्नहर्त्या गणेशाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून सहा ते दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. या काळात विनायक चतुर्थीची पूजा करावी. चंद्र चंद्रोदयाची वेळ देखील जाणून घेऊया. तेरा मार्च रोजी विनायक चतुर्थीचा चंद्रोदय सकाळी आठ वाजून बावीस वाजता होईल आणि चंद्रास्त हा नऊ वाजून अठ्ठावन्न वाजता होणार आहे.
त्याचबरोबर विनायक चतुर्थीच्या दिवशी भद्रकाळाची छाया असेल. व्रताच्या दिवशी भद्रकाळ दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांपासून सुरू होईल आणि एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत चालेल. या व्रताचे महत्त्व देखील थोडक्यात जाणून घेऊया. जो कोणी विनायक चतुर्थीला उपवास करून गणपती बाप्पाची पूजा करतो त्याचे कार्य सफल होते. श्री गणेश त्यांच्या जीवनातील सर्व संकटे दूर करतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण देखील करतात. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.